आणि आता पुढची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आहे ती म्हणजे खेड तालुक्यातील कोतवली परिसरातून वाहणाऱ्या सोनपात्र नदीतील अनेक मासे मृत्युमुखी पडले आहेत आणि माशांचा खच पडलेला आढळून आलाय. त्यामुळे संतप्त झालेल्या मच्छीमार बांधवांनी लवकरच आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. तालुक्यातील कोतोली येथील सोनपात्र नदीतून लोटे MIDCतील दूषित पाणी जगबुडी खाडीमध्ये वाहून नेणारी पाईपलाईन जाते. मात्र गेल्या काही दिवसापासून ही पाईपलाईन लिकेज असल्यानं हे दूषित पाणी सोनपात्र नदीत मिसळलं जाते आणि त्यामुळे नदी पात्रातील पाणी दूषित झाल्याची माहिती सुनील जाधव, दर्या सारंग मच्छीमार भोई समाज उत्कर्ष मंडळ अध्यक्ष यांनी माध्यमांशी बोलताना दिली. 29 नोव्हेंबर रोजी भोई समाज बांधवांच्या ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर MIDC पाईपलाईनचे ठेकेदार RG Kulkarni यांना त्यांनी सदर घटनेची माहिती देखील दिली. त्यानंतर भोई समाज बांधवांना संबंधित अधिकारी यांची बैठक लावून देतो, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा असं आश्वासन दिलं. मात्र आज तागायत कोणत्याही प्रकारची बैठक आयोजित करण्यात आलीच नसल्याची माहिती सुनील जाधव यांनी दिली आहे. आणि आज मंगळवारी पुन्हा काही मच्छीमार बांधव नदीपात्रात गेले असता त्यांना या ठिकाणी मृत माशांचा खच आढळून आलाय. प्रशासनाकडून त्या मच्छीमार बांधवांना कोणत्याही प्रकारचा न्याय दिला जात नसल्यामुळे संतप्त झालेल्या या मच्छीमार बांधवांनी MPCB, MIDC, CTP आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची माहिती दिली आहे.